नमस्कार, मी माधुरी, माधुरीज फ्लेवरमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण झणझणीत असं गावरान पद्धतीचं वांग्याचं भरीत बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे एक वांगं घेऊयात. या वांग्याला सुरीच्या सहाय्याने असं मधून थोडं थोडं कट करून घ्यायचं, जेणेकरून आपण ते वांगं ज्यावेळेस भाजू त्यावेळेस ते आतमध्येपर्यंत भाजलं गेलं पाहिजे. आता याला सगळ्या बाजूनी थोडं तेल लावून घ्यायचं. आता गॅसच्या मीडियम फ्लेमवर हे वांगं आपल्याला 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आलटून पालटून सगळ्या बाजूनी वांगं भाजून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता वांगं भाजलं आहे. आता याला थोडंसं गार झालं की याच्यावरचं सगळं साल काढून घ्यायचं. आता सुरीच्या साहाय्याने याचं जे देठ आहे ते कट करून बाजूला करायचं. आता वांग्याला थोडंसं स्मॅश करून घ्यायचं. गॅसवर एक कढई गरम होण्यासाठी ठेवली होती. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे आणि मोहरी तडतडली की 4-5 लसणाच्या पाकळ्या व अर्धा इंच आलं असं खल्लूमध्ये ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे, ते टाकायचं आहे. आपण हे भरीत हिरव्या मिरच्यात बनवणार आहोत, तर त्यासाठी मी इथं जास्त तिखटवाल्या हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण आणि अर्धा चमचा जिरे टाकून मिक्सरला वाटलं होतं, ते देखील टाकायचं आहे. तर यामध्ये आपल्याला हिरवी कांद्याची पात बारीक चिरून घ्यायची आणि ती टाकायची आहे. कांद्याच्या पातीला त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित असं 1 ते 1.5 मिनिटं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपली कांद्याची पात ही व्यवस्थित अशी शिजून आणि मऊ झाली आहे. यामध्ये आपल्याला हिरवी मेथीची भाजी निवडून टाकायची आहे. आता मेथीच्या भाजीलाही परतून घ्यायचं. मेथीच्या भाजीला काही जास्त वेळ लागत नाही मऊ होण्यासाठी. आता यावर एक अर्धा एक मिनिट झाकण ठेवून द्यायचं. आता 1 मिनिटानंतर बघू शकता मेथीची भाजी आणि कांदा पात व्यवस्थित अशी मऊ झाली आहे. यामध्ये आपल्याला वांगं टाकून घ्यायचं आहे. आता वांगं देखील आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे.
अगदी सोपं आहे, जास्त काही अवघड नाही, जास्त तामझाम नाही, लवकर होणारी रेसिपी आहे. एकदा घरात नक्की करून बघा. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि 1 मिनिट याची वाफ काढून घ्यायची झाकण ठेवून. तर आता मी 1 ते 1.5 मिनिट झाकण ठेवलं होतं आणि व्यवस्थित अशी वाफ काढली. तर बघू शकता एवढा सुंदर वास येतोय. आता यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि त्यालाही व्यवस्थित असं यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर आपलं वांग्याचं भरीत खाण्यासाठी अगदी तयार आहे. भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागतं. एकदा घरात नक्की करून बघा. आणि ह्या रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, एक चांगली कमेंट करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार.